करायचं आहे मित्रांनो. बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते होते? मित्रांनो, प्रश्न बेल केलेला आहे पहिले वृत्तपत्र कोणते, यासाठी option A Kesari, option B Mumbai Samachar, option C the Bengal Gazette आणि ऑप्शन डी हितवादी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी the Bengal gadget हे भारतातील पहिले वृत्तपत्र आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. आता बघा, the Bengal gadget हे सतराशे ऐंशीमध्ये जेम्स ॲगस्टन हिकी यांनी सुरू केले. हे भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र होते. लक्षात ठेवायचं आहे, पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणते होते भारतातील, तर the Bengal gadget हे होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग कोणी सुरू केले, तर जेम्स ॲगस्टस हिकी यांनी सुरू केले. कधी, तर सतराशे ऐंशी या वर्षी. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा, दोन नंबरचा प्रश्न काय केलेला आहे, केसरी वृत्तपत्रांचे संस्थापक कोण होते? लक्षात ठेवायचं आहे. यासाठी option A Bal Gangadhar Tilak, option B Mahatma Gandhi, option C Gopalkrishna Gokhale आणि ऑप्शन डी दादाभाई नौरोजी. प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे मित्रांनो. या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे, केसरी वृत्तपत्रांचे संस्थापक मित्रांनो बाळ गंगाधर टिळक हे होते. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, या ठिकाणी बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी वृत्तपत्राचे संस्थापक होते. मग अठराशे एक्क्याऐंशीमध्ये टिळकांनी केसरी हा मराठी आणि मराठा इंग्रजी हे दोन वृत्तपत्रके त्यांनी सुरू केली होती. लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. बघा, यंग इंडिया, बघा प्रश्न, यंग इंडिया हे वृत्तपत्र कोण चालवत होते? Option A Mahatma Gandhi, option B Jawaharlal Nehru, option C Lala Lajpat Rai, option D Rajagopalachari. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे, पर्याय ए महात्मा गांधी हे यंग इंडिया वृत्तपत्र चालवत होते. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, गांधीजी यांनी यंग इंडिया आणि हरिजन ह्या पत्राद्वारे आपले विचार प्रस्तुत केले. लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघूया. चार नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, द हिंदू वृत्तपत्र कोणत्या शहरातून सुरू झाले? Option A Mumbai, option B Chennai, option C Kolkata, option D Delhi. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, पर्याय बी चेन्नई. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये द हिंदू चेन्नई कंसात मद्रास, चेन्नईलाच आधी मद्रास म्हणायचे, इथून सुरू झाले मित्रांनो. कुठून सुरू झाले, तर चेन्नई इथून मात्र सुरू झाले. ओके मित्रांनो, आपल्या चॅनलचं विशेष काय असणार आहे, आपल्या चॅनलचा हा विशेष काय आहे, तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव आपण या ठिकाणी I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार घेत असतो. ओके, आणि दररोज gk जी एसवरचे प्रश्न आपल्याला स्पष्टीकरणासह विश्लेषण या ठिकाणी शिकायला मिळत आहेत.
मित्रांनो, स्पेशल म्हणजेच कम्युनिटीवरती आपण दररोज gk आणि जी एसवरचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्यास आपण अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करून मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला दररोज अशा पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. ओके, आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओची लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट्स जर मिळवायचे असतील तर आपण आपला टेलिग्राम ग्रुप या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. टेलिग्राम ग्रुपला जर तुम्हाला जॉईन करायचं असतील तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, बघूया प्रश्न पुढचा काय दिलेला आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, इंडियन मिरर हे वृत्तपत्र कोण चालवत होते? यासाठी ऑप्शन ए आहे Surendranath Banerjee, option B Tilak, option C Gandhiji आणि ऑप्शन डी सुभाषचंद्र बोस. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए सुरेंद्रनाथ बॅनर्जी. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, स्पष्टीकरणामध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे या वृत्तपत्राचे संपादक होते. ओके, त्यांनी स्वतंत्र चळवळीमध्ये या पत्राचा उपयोग केला. कधी सुरू केला? स्वतंत्र चळवळीमध्ये त्यांनी त्या पत्राचा उपयोग केला. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न काय आहे बघा, the Hindustan times हे वृत्तपत्र कधी सुरू झाले? कार्यकाळ विचारलेला आहे. ऑप्शन ए एकोणीसशे, ऑप्शन बी एकोणीसशे चोवीस, ऑप्शन सी एकोणीसशे छत्तीस, ऑप्शन बी एकोणीसशे सत्तेचाळीस. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय बी एकोणीसशे चोवीस या वर्षी the Hindustan times हे उत्तर वृत्तपत्र सुरू झाले होते. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, एकोणीसशे चोवीसमध्ये दिल्लीहून सुरू झालेले हे इंग्रजी वृत्तपत्र महात्मा गांधीजींनी समर्थित केले. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, समाचार दर्पण कोणता आहे? समाचार दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत होते? लँग्वेज विचारलेली आहे. समाचार दर्पण कोणत्या भाषेत होते? ऑप्शन ए मर इंग्रजी, option B Marathi, option C Hindi आणि ऑप्शन बी बंगाली. काय असणार आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय डी बंगाली या भाषेमध्ये समाचार दर्पण वृत्तपत्र होते. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, समाचार दर्पण हे कधी सुरू झाले? तर मित्रांनो अठराशे अठरामध्ये सुरू झाले आणि पहिले बंगाली वृत्तपत्र होते. पहिले बंगाली वृत्तपत्र कोणते होते असं जर प्रश्न केला तर मित्रांनो the Samachar Darpan answer द्यायचा आहे. कधी सुरू करण्यात आले तर अठराशे अठरामध्ये आन्सर द्यायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मराठा हे वृत्तपत्र कोण चालवत होते? Option A Gandhiji, option B Tilak, option C Annabhau Sathe आणि ऑप्शन डी लोकहितवादी. काय असणार आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय बी टिळक हे महा मराठा वृत्तपत्र चालवत होते. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, केसरी आणि मराठा हे दोन्ही वृत्तपत्र टिळकांनी सुरू केले.
केसरी कोणी सुरू केलेलं आहे? टिळकांनी. मराठा वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे? टिळकांनी. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज स्पर्धा परीक्षेसाठी सखोल अभ्यास करण्यासाठी आपल्याला मी विनंती करत आहे मित्रांनो की आपल्या चॅनलवरचे जेवढे काही व्हिडिओज आहे ते व्हिडिओ सर्व तुम्ही बघू शकता. अतिशय आपण त्या ठिकाणी सखोल आणि अचूक उत्तरासह त्या ठिकाणी आपण शिकवलेलं आहे मित्रांनो. आपल्याला अशा पद्धतीने दररोज शिकण्यासाठी चॅनलला काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. त्यासाठी जेवढे काही विद्यार्थी मित्र आपले व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पुढचा बघा, बॉम्बे समाचार वृत्तपत्राची स्थापना कधी झाली? यासाठी ऑप्शन ए आहे अठराशे बावीस, ऑप्शन बी अठराशे एक्क्याऐंशी, ऑप्शन सी अठराशे पाच आणि ऑप्शन डी अठराशे तीस. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय ए अठराशे बावीस या साली बॉम्बे समाचार हे वृत्तपत्र सुरू झाले. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, बॉम्बे समाचार ही गुजराती वृत्तपत्र असून अठराशे बावीसमध्ये सुरू झाले. कोणत्या भाषेत होतं हे वृत्तपत्र? तर गुजराती लँग्वेजमध्ये होतं. लक्षात ठेवायचं आहे. या पुढचा प्रश्न बघा, काय दिलेला आहे बघा, हितवादी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? काय आहे मित्रांनो, हितवादी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? यासाठी ऑप्शन आहे A Mahatma Phule, option B Balshastri Jambhekar, option C Rajaram Mohan Roy, option D Vishnu Shastri Shastri Chiplunkar. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी बाळशास्त्री जांभेकर यांनी हितवादी हे वृत्तपत्र सुरू केले. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, हितवादी हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. यानंतरचा प्रश्न बघूया. अमृत बाजार काय दिलेला आहे बघा, अमृत बाजार पत्रिकाची स्थापना कोणी केली? Option A Rajaram Mohan Roy, option B Surendranath Banerjee, option C Motilal Ghosh आणि ऑप्शन डी सुभाषचंद्र बोस. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी मोतीलाल घोष यांनी अमृत बाजार पत्रिकाची स्थापना केली होती. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, कधी सुरू केली असा प्रश्न जर केला तर अठराशे अडुसष्ट आन्सर द्यायचा आहे. कोणी सुरू केली तर मोतीलाल घोष यांनी सुरू केली. ओके, मग सुरुवातीला हे बंगालीत होतं, हे जे वृत्तपत्र आहे सुरुवातीला बंगाली भाषेत होतं, नंतर इंग्रजीत प्रसिद्ध झाले होते. ओके, सुरुवातीला बंगाली भाषेत, त्याच्यानंतर ते इंग्रजीत प्रसिद्ध झाले. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, बारा नंबरचा काय दिलेला आहे, संजीवनी हे वृत्तपत्र कोणी चालवत होते? Option A Bipin Chandra Pal, option B Tilak, option C Vivekananda आणि ऑप्शन डी राजाराम मोहन राय. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए बिपिन चंद्रपाल. संजीवनी हे वृत्तपत्र चालवत होते. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं होतं, परंतु आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, तेरा नंबरचा प्रश्न आहे, राजाराम मोहन राय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? Option A Miratul Akhbar, option B Young India, option C Kesari की ऑप्शन डी इंडियन ओपिनियन.
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए मिरात उल अखबार. हे वृत्तपत्र राजा राममोहन राय यांनी सुरू केले. ओके, मग कधी सुरू केले असा जर प्रश्न केला मित्रांनो तर उत्तर द्यायचं आहे अठराशे बावीसमध्ये. कोणत्या भाषेत? तर उर्दू आणि फारसी या भाषेमध्ये हे वृत्तपत्र राजा राममोहन राय यांनी सुरू केले. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, हरिजन या वृत्तपत्राचे संपादक कोण करत होते? Option A Gokhale, option B Gandhiji, option C Tilak आणि ऑप्शन डी नेहरू. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी गांधीजी हे हरिजन या पत्राचे संस्थापक होत होते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. गांधीजींनी अस्पृश्यता निवारण्यासाठी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केले. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे बघा मित्रांनो, याच्यानंतरचा प्रश्न आहे the statesman काय आहे? The statesman हे वृत्तपत्र कोणत्या शहरातून सुरू झाले? Option A Delhi, option B Mumbai, option C Kolkata, option D Madras. या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, दररोज आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि सोबतच जर तुम्हाला व्हिडिओची लिंक आणि स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट जर पाहायची असतील तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत असतो. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, the statesman हे वृत्तपत्र कोणत्या शहरातून सुरू झाले तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी कोलकाता. लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा मित्रांनो, the statesman हे कधी सुरू झाले असा प्रश्न जर केला तर अठराशे पंच्याहत्तर उत्तर द्यायचं आहे. कोणत्या शहरातून? तर कोलकात्याहून सुरू झाले. ओके, कोलकाता हे शहर कुठे? पश्चिम बंगालमध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, the Tribune he sorry चे संस्थापक कोण होते? Option A Dayalal Singh Majithia, option B Bal Gangadhar Tilak, option C Bipin Chandra Pal आणि ऑप्शन डी पंडिता रमाबाई. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे दयाल सिंग मजिरिया. काय आहे? मजिठिया. लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. The Dayal Singh Majithia यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये लाहोर येथून, कुठून? तर लाहोर येथून the Tribune हे सुरू केले. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा, सतरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, the Bengal tiger. प्रश्न बघा, the Bengal tiger हे टोपण नाव कोणत्या वृत्तपत्राला होते? Option A Indian Opinion, option B Young India, option C Kesari आणि ऑप्शन डी the Hindu. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी केसरी. हे नाव the Bengal tiger या वृत्तपत्राचे टोपण नाव होते. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, टिळकांनी केसरी वृत्तपत्राची लेखणी इतकी धारदार होती की त्याला बंगाल टायगर असे म्हणत. ओके, बघूया पुढचा प्रश्न.
व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय करायचा आहे. ओके, आणि तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी काही करेक्शन म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये किंवा तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता मित्रांनो. ओके, बघा प्रश्न काय आहे, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? Option A England, option B दक्षिण आफ्रिका, ऑप्शन सी भारत आणि ऑप्शन डी श्रीलंका. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी दक्षिण आफ्रिका. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, दक्षिण आफ्रिका गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत सुरू केलेले हे वृत्तपत्र आहे. भारतीयांच्या हक्कासाठी ते लढत होते मित्रांनो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, नवजीवन हे वृत्तपत्र कोण चालवत होते? Option A Tilak, option B Gandhiji, option C Anna Hazare आणि ऑप्शन डी सावरकर. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी गांधीजी हे नवजीवन वृत्तपत्र चालवत होते. ओके, बघूया आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न काय दिलेला आहे. बघा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील वृत्तपत्रांचे प्रमुख कार्य काय होते? ऑप्शन ए व्यवहार व्यावसायिक प्रचार, ऑप्शन बी सरकारची माहिती देणे, ऑप्शन सी समाज सुधारणा आणि ऑप्शन डी लोकांमध्ये जागृती व राष्ट्र राष्ट्रीय चळवळीत चालना देणे. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी लोकांमध्ये जागृती व राष्ट्रीय चळवळीला चालना देणे. हे काय होतं तर भारतीय स्वतंत्र चळवळीतील वृत्तपत्रांचे प्रमुख कार्य होते. ओके मित्रांनो, ठीक आहे. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा. ओके, आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो दररोज आपण आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज त्या ठिकाणी टाकत असतो आणि सोबतच टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा आपण व्हिडिओचे लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो. जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक मिळून सॉरी टेलिग्रामची लिंक मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आणि विशेष मित्रांनो आज मी या ठिकाणी काही स्पेशल आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. काय आहे स्पेशल, तर आपण उद्यापासून मित्रांनो आपण उद्यापासून शंभर प्रश्नांचे महा मॅरेथॉन क्लास सुरू करणार आहोत. शंभर प्रश्न हे कशावरती राहणार आहे, टॉपिक काय असणार आहे, जनरल नॉलेज आणि सामान्य ज्ञानवरती असणार आहे. ठीक आहे, विदाऊट ऑप्शन. ठीक आहे, वरती असणार आहे प्रश्न, वरती असेल प्रश्न आणि त्याच्या खालीच आपल्याला आन्सर पाहायला मिळणार आहे. ओके, मी टाईप करूनच त्या ठिकाणी तुम आणणार आहे, पी डी एफच असणार आहे क्वेश्चन, त्याच्या खाली आन्सर. सर्वांनी उद्या आपल्या क्लासला जॉईन करायचं आहे. लाईव्ह लेक्चर आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. ओके, सर्वांनी मित्रांनो यायचं आहे आणि आपल्या मित्रांना व्हिडिओची लिंकसुद्धा शेअर करायचं आहे. ओके, भेटूया समोरच्या सेशन.